मालक, नाव पत्ता सांगा आपला.
माझं नाव बापू महादेव दडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट बहात्तर एकोणतीस पंच्याऐंशी.
मालक, हा वळू कोणत्या लाईनचा आहे?
तिकोंडी राजाचा डायरेक्ट मुलगा.
तिकोंडी राजाचा डायरेक्ट मुलगा.
हो.
याचं वय काय झालं आता?
याचं वय साडेपाच वर्ष झाली.
साडेपाच वर्ष झाले.
हो.
किती गाई भरवले ह्याच्यापासून आतापर्यंत?
ह्याच्याकडून आता पाच हजार काय झाले ते बघ.
पाच हजार गाय भरवलेत.
हो. म्हणजे आपण काय असं तोंडी सांगतोय असं ना, कोणाला जर वाचायचं असलं किंवा प्रूफ पाहिजे असलं तर डायरेक्ट तुम्हाला समोर बसून देतो.
म्हणजे लिहून ठेवलेलं आहे सगळं.
हो हो हो.
एक गाय भरवाय किती घेत आहे?
लांबून आलं तर म्हणजे आता रनिंगनुसार राहतंय. पन्नास किलोमीटरच्या तीस पस्तीस पन्नास किलोमीटरच्या आत आलं तर तीन घेतोय. आणि जसं लांब आता पुन्हा सातारा, नगर, जामखेड, खाली बागेवाडी, खाली पार आंध्रापासून गाय येते.
तीन हजार घेताय नैसर्गिक रत्नासाठी?
नाही, लांबून आलं म्हणजे बघून घ्यायला लागते का. आता लय अंतर दोनशे दीडशे किलोमीटरवरून आल्यावर काय त्यांनी दिलं तेवढं घ्यायला, म्हणजे दिल तेवढं म्हणलं तर दोन हजार रुपये देते त्यांनी.
नाही नाही, तुमची फी काय आहे? तुमची फी काय आहे?
आमचा रेट आहे तीन हजार, पण पण जर लांबून आलं तर त्याचं ऍडजस्टमेंट करावं लागतंय.
तीन हजार रुपये.
चल.
पाहू शकता, नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. जबरदस्त मजबूत जुन्या टापोमध्ये बैल आहे. जुने बैल जशा प्रकारचे धिप्पाडचे धिप्पाड होते, तिकोंडी राजा जशा प्रकारचा धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचा होता, तशा प्रकारचा बैल आहे. पाहू शकता, जबरदस्त मोठ्या मापाचा बैल आहे आणि नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे.
हो. गप्र.
ह्याची वंशावळीची काय माहिती सांगता येईल पाठीमागं?
पाठीमागं ह्याचा आजोबा शिंगमडका सोन्या.
शिंगमोडका सोन्या कोणाचा?
हो, ह्याचा आजोबा आणि ह्याचा वडील तिकोंडीचा राजा.
तिकोंडीचा राजा.
हो.
सोन्या कोणाकडे होता?
सोन्या शिरसोना दळवाय यांच्याकडेच होता.
श्रीशैल दळवाई यांच्याकडेच.
हो.
चल ये.
पाहू शकता आपण भरपूर वळू बघितले, परंतु एवढं म्हणजे जबरदस्त अंगात ताकद असणारा आणि एवढी ताकद असून एवढा शांत बैल आणि एवढा मजबूत शरीरयष्टीचा तिकोंडी राजा लाईनमध्ये आहे.
ए
पण खुराला पाहू शकता, मागच्या खुराला चांगला मजबूत आहे, मागच्या पायाच्या मध्ये अंतर आहे, मोहरच्या पायाच्या मध्ये अंतर आहे, छातीला रुंद आहे. खूपच धिप्पाड डबल हाडाचे दोन हत्तीसारखे बलाढ्य व खोंड आहेत त्यांच्याकडे पाहू शकता. आणि जुने जाणकार आहेत, माहितगार आहेत.
ए बबलो, ए बबो, झालंय तुझं तू खोंड सारखे
एखाद्या लाईनची माहिती असल्याशिवाय आणि एखाद्या खोंडाची माहिती असल्याशिवाय वंशावळीची ते खोंड घेत नाहीत.
खालीकडला.
आणि त्यांच्याकडे जुन्या लाईन म्हणजे ह्या वळूच्या वंशावळीचे सध्याला त्यांच्या घरी तीन खोंड आहेत सध्याला पाहू शकता. आणि खूपच आखीव रेखीव देखणे आहेत, सुंदर अशा प्रकारची वंशावळ आहे. ज्यांना कोणाला अशा प्रकारची नैसर्गिक रेतन करायचं असेल सुंदर वळूकडून, त्यांनी मालकांशी संपर्क साधा आणि जास्तीत जास्त चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन करून चांगल्यात चांगल्या गायी भरवा.
हो ए गप. ये
आणि सगळ्या यूट्यूबर्सनी होता होईल एवढं सव सगळे सर्वसामान्य कुटुंबातील लोकांचे सगळे तळागाळातील वाडे वस्तीचे सर्व वळू प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न करावा.
कपडा. हो
सर्व वळूंना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. सर्व वळू लोकांना माहिती पडले पाहिजेत. यूट्यूबरच्या माध्यमातून लोकांनी नैसर्गिक रेतन करून जास्तीत जास्त ब्रीडिंग केली पाहिजे आणि चांगल्या वळूंची वंशावळ जास्तीत जास्त वाढली पाहिजे. ह्याच्यासाठी प्रयत्नशील राहा. प्रत्येक जे जुने जाणकार आहेत, माहितगार आहेत, आवडीनं वळू सांभाळतात, पाहू शकता हे त्यांचं घर पाहू शकता. जनावरं अशीच झाडाखाली बांधलेले असतात. पाहू शकता जे टॉपचे बंगले आहेत किंवा श्रीमंत लोक आहेत, ज्याच्या दावणीला दहा जनावर आहेत, पंधरा जनावर आहेत, वीस जनावर आहेत, त्यांच्याकडे मोठमोठे गोठे आहेत. परंतु ही पाहू शकता जनावर असतात आणि एकदम साधं सिंपल घर आहे, परंतु जनावर पाहू शकता अंगा जीव लावून रात्रंदिवस काबाड कष्ट करून कसं जनावर सांभाळलेलं आहे. जनावरांच्या अंगावर थोडंसुद्धा घाण नाही, मळ नाही किंवा जनावरांची तब्येत पाहू शकता कशा प्रकारची आहे. जो माणूस स्वतःच्या जीवापेक्षा जनावराला जास्त जीव लावून जपतो, पाहू शकता मालक साधे सिंपल आहेत, साधे सिंपल राहणीमान आहे. परंतु जनावर पाहिल्यानंतर मोठमोठ्या बंगलेवाल्याच्या दारात सुद्धा एवढं जबरदस्त जातीवंत आणि एवढं ताकदीचं किंवा एवढं शांत आणि
येसन वाटू सोडा. ए बाबू तू धर.
जबरदस्त आखीव रेखीव सुंदर जनावरं नाहीत. पाहू शकता अशा प्रकारचे जनावरं इथे सांभाळत आहेत. तर अशा वळू मालकांची कदर करा, त्यांचा आदर करा आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चांगल्या वळूंची जास्तीत जास्त ब्रीडिंग होईल आणि चांगल्या वळूंची पैदास होऊन चांगले वळूची जास्तीत जास्त पैदास होऊन ते समाजापर्यंत पोहोचतील, असे प्रयत्न करा.
ए जरा बाबू धर गेला का तू काय याला पोरग काय जर धर म्हणा किती दोन मिनिटं.
पाहू शकता ह्या वळूची ब्रीडिंगचा खोंड आणलेला आहे.
ही बैल धरी तो, ही बैल धरी गोल धर तू
पाहू शकता बाप तसा बेटा, कशी ब्रीडिंग आहे.
हे पोरा नीट बसतो.
इकडे आणता का थोडं?
थांबा थांबा मी
पाहू शकता तिकोंडी लाईनमध्ये डायरेक्ट तिकोंडी राजाचा मुलगा आणि तिकोंडी राजाच्या आईचा बहिणीचा मुलगा डायरेक्ट
हे ते ह्या वेळ काय लाग
बापू महादेव दडस, कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्याकडे आहे.
जर काय तर आधी
आणि पाहू शकता सुंदर देखना आखीव रेखीव तिकोंडी राजाची सेम ट्रू कॉपी असणारा हत्तीसारखा धिप्पाडच्या धिप्पाड बैल आहे. पाहू शकता शांत स्वभावाचा आहे, धरायची गरज नाही, एकदम शांत आणि मजबूत शरीरयष्टीच आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. छातीला रुंद आहे, पाहू शकता नागपुडी चेहरेपट्टी. ज्यांना कुणाला नैसर्गिक रेतनासाठी हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नमस्कार, पाहू शकता बाप तसा बेटा तिकोंडी राजा लाईनची पैदास आहे. पाहू शकता
बैल धर.
कुलाळवाडी बापू दडस यांच्याकडे. पलीकडे बाप आहे, अलीकडे मुलगा आहे. दोघांच्या शरीराचा कलर बघू शकता, सेम टू सेम कलर आहेत. शरीरयष्टी पाहू शकता सेम टू सेम आहे. आणि सांभाळणे जनावरांची पाहू शकता कसे आहे, थोडी सुद्धा घाण किंवा मळ जनावरांच्या अंगाला नाही किंवा जनावरांचे टापटीपमध्ये ठेवण आहे जिथल्या तिथं. आणि ही परिसर जर पाहिला तर एकदम खडकाळ माळरान आहे. नांगर लावला तर सगळे मोठमोठे दगड निघतात, पाहू शकता. अशा माळरानात सुद्धा कशी सुंदर आखीव रेखीव जनावरं सांभाळलेले आहेत. आणि बिकट परिस्थितीत पाण्याचा अभाव आहे, दुष्काळी भाग आहे, तरी सुद्धा एवढे सुंदर जनावरे सांभाळलेले आहेत. मालक, ह्या खोंडाचं वय काय झालं आता?
अकरा महिना चालू आहे बघायला.
अकरा महिना.
हो
हा कुठून आणला?
हे असं घेतो आणला.
आसंगीतून.
हो.
ह्याच वळूचं खोंड आहे,
हो हो, ह्या ह्याचा मुलगा संत संताराम कुंदे ह्याचा पहिला मालक.
ह्याचाच मुलगा संताराम खोंदे, बैलांचे मालक.
हो, ह्या खोंडाचे मालक पहिला.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड मालकांनी शोधून आणलेत, जातीवंत ध्यान ठेवून की गाय कुठली चांगली आहे, कुठल्या या वळूकडून कुठल्या कुठल्या गायी भरून गेलेत, त्यांचं रजिस्टर म्हणजे वहीला लिहून मेंटेन करतायत. अशा प्रकारची सुंदर वळू मालक हे खेडोपाडी आणि वाड्या वस्त्या वाडमार्गे आहेत, ते लोकांपर्यंत सगळ्या पोहोचू शकत नाहीत. त्याच्यामुळे यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्व यूट्यूबर्सनी करावं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या गायी अशा वळूंकडून भरून चांगली ब्रीडिंग करण्याचा प्रयत्न करावा.
मास्तर आणि बघा शिंगाला तू शिंगा टाक.
हा ब्रीडिंगसाठी घरी आणलाय का विक्रीसाठी आणलाय?
नाही नाही, आपण काय देणार नाही.
हा ब्रीडिंगसाठी घरी ठेवणार आहे.
त्या वडिलाच्या पाठीमाग त्याला ठेवायचा.
पाहू शकता प्रत्येक वळू मालकांना मुलाखत घ्यायला गेल्यावर मी हेच सांगत असते की तुमचा वळू जोपर्यंत तुमच्या दारात आहे तोपर्यंत असे दोन तीन तरी तुमच्या वाडी वस्ती घरी असे निर्माण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या वळूच्या नंतर कमी जुन्या वळूची तुम्हाला कमी भासणार नाही.
बैल थोडा हलवून.
पाहू शकता अशा प्रकारचे वळू हे होत नाही तर ते नाद करून सांभाळावे लागतात आणि त्याला लहान मुलासारखं जपावं लागतं. मला इथं वळू भरण्यासाठी कुठून यावं लागतं सांगू शकता?
आता जतवर नाही यायचं म्हणलं तर वळसंग, कोळगिरी, माडजाळ.
हां हम्म
तुम्ही खालनं चडचणकडून यायचं म्हणलं तर उमदी, उटकी, सोन्याळ, सोन्याळ फाटीवर ना अंकलगी रोड न्यायचा आणि कुलाळवाडी म्हणलं की कोणी सांगते.
हां धन्यवाद मालक. पुन्हा एकदा नाव पत्ता सांगा.
माझं नाव बापू महादेव दडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट बहात्तर एकोणतीस पंच्याऐंशी.
पाहू शकता सिद्धापूर लाईन खोंडाचा पाय मोडलाय, परंतु त्याला प्लास्टर करून रॉड घालून त्याचं एक तास झालं मलमपट्टी चाललेली होती. पाहू शकता सर्वसामान्य दावणीला असल्याने घरातला एक सदस्य असल्यासारखी त्याची निगा राखली जाते. पाहू शकता तुम्ही, जनावर सांभाळणं एवढं सोपं नाहीये. फक्त बाजारातून आणणे आणि वैरण टाकणे म्हणजे जनावर सांभाळणं होत नाही, तर त्याची एक घरातला सदस्य म्हणून निगा ठेवावी लागते. त्याला धुणं, खाणं, पिणं, पेंड, वैरण.
हे हे आपल्या राजाचा मुलगा हे आणि ती एका बैलाची राजाची.
पाहू शकता कशा प्रकारचे खोंड सांभाळलेले आहेत. सुंदर आखीव रेखीव देखणे खोंड आहेत, जातीवंत आहेत. हा घरच्या गाईचा खोंड आहे त्यांचा, हा पण ह्याचाच.
हा, ती बी राजाचा, ती बी राजा मुलगा. हे ह्याला जरा
पाहू शकता तिकोंडी राजा लाईनच्या लाईनचा घरच्या राजाचा मुलगा, सुंदर आखीव रेखीव देखणं आहे. याचं वय काय झालं आता?
हे सात सात आठ दिवस झाले.
सात आठ दिवसाच फक्त. पाहू शकता सात आठ दिवसाच्या मानाने त्याची शरीरयष्टी, निरोगीपणा, हाडापेराने लांब रुंद उंच देखणेपणा कसा आहे. असे मोठ्या मापाचे खोंड निर्माण करण्यासाठी चांगल्याच वंशावळीचे ब्रीडिंगचे तुम्ही वळू भरले पाहिजे. पाहू शकता पाहू शकता सेम वळू सारखे किंवा तिकोंडी राजा लाईन सारखे सेम वंश का सेम तसेच ठिपके चेहऱ्यावर येत आहेत.
वडिलाला जिथं कलर हो का, वडिलाला जिथं कलर सगळ्या जागेवर स्पॉट.
आणि सर्व शरीरयष्टी पाहू शकता, जिथले तिथं ठेवण येते शरीराची पूर्ण.
कान बघा त्यात किती लहान आहे. खाली फाउंडेशन बघा,
आणि आत्ताच पाहू शकता सेम कलर आहे, सेम म्हणजे तिकोंडी राजा लाईनला जसा कलर होता सेम तसा कलर आणि बापाचा जसा कलर आहे तसा मुलांचा कलर येतोय.
आजोबापासूनचा कलर पकडला का नाही बघा.
आजोबापासूनची वंशावळ सेम टू सेम, म्हणजे काहीच बदल नाही. पाहू शकता एवढी ॲक्युरेट वंशावळ सांभाळले, एवढे जुने जाणकार आहेत, परंतु अशी लोक समाजापासून वंचित राहतात. समाजाच्या समोर काही कारणास्तव सर्वसामान्याला येऊन दिलं जात नाही आणि त्यांची ओळख लपून राहते. पाहू शकता अशा प्रकारचे जुने जाणकार लोक भरपूर आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे ते दूरपर्यंत मीडियाच्या माध्यमातून समोर येऊ शकतात, परंतु त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. सर्व यूट्यूबर्सनी ठराविक वळूंचे व्हिडिओ न बनवता सर्वसामान्य ग्रामीण भागातले सर्व वळूंचे व्हिडिओ बनवून सर्वांना प्रकाशात आणण्याचे काम करावं. मी यूट्यूबच्या माध्यमातून एवढंच सांगेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सोडून.